जेव्हा गुरुस्थानी असणारे शिक्षक सर्वांसमोर अपमान करतात तेव्हा विद्यार्थ्यांच्या मनाला होणाऱ्या वेदनाही फार असतात. असाच काहीसा प्रकार झारखंडमध्ये घडला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा वर्षीय उषा कुमारी शाळेत टिकली लावून गेली होती. दरम्यान प्रार्थना सुरू असताना शिक्षिकेने टिकली लावल्याने तिच्या कानाखाली लगावली होती. यामुळे तिला अपमानजनक वाटत होतं. घरी पोहोचल्यानंतर तिने पंख्याला गळफास लावून घेत आत्महत्या केली. मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी पोलिसांना उद्देशून पत्र लिहिलंय. आत्महत्या करण्यापूर्वी तिने आपल्या शाळेत गणवेशात चिठ्ठी ठेवली होती. चिठ्ठीत तिनं आत्महत्येसाठी शिक्षिका आणि मुख्याध्यापक यांना जबाबदार धरलंय. स्थानिकांनी शाळेच्या बाहेर आंदोलन केलं. आरोपी शिक्षिका आणि मुख्याध्यापिकांविरोधात कडक कारवाई केली जावी अशी मागणी त्यांनी केली आहे. शाळा म्हणजे मुलांना आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार करणारी एक संस्थाच असते. येथे होणारे चांगले वाईट संस्कार मुलांच्या मनात कायमच घर करतात. अशा घटना घडल्या तर मुलांचं भविष्य कसं उज्ज्वल होणार? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगू शकता.